मित्रांनो नमस्कार. एकांत रायडरच्या एका नवीन भागात तुम्हा सर्वांचे स्वागत. तुम्ही जर कधी फॉरेनला गेला असाल तर इथला नाश्ता तुम्ही नक्की केला असेल. इथले सर्व पदार्थ चविष्ट तर आहेतच, पण मुख्य म्हणजे ते खिशाला परवडणारे आहेत. मी इथे माझ्या लहानपणी वडापाव खायला यायचो, पण तेव्हा मला माहिती नव्हतं की इथे अजूनही काही पदार्थ मिळतात. आणि आता जेव्हा मला हे कळालं तेव्हा मी उत्सुक आहे इथल्या एक आणि एक पदार्थाची चव बघायला. चला तर मग या भागात माझ्यासोबत एका नवीन ठिकाणी जिथे मिळतात एकदम चविष्ट नाश्ते आणि ते पण आपल्याला परवडणाऱ्या दरात. मी आहे राहुल नाईक आणि तुम्ही पाहताय एकांत रायडर. मित्रांनो, आज आपण नाश्त्यासाठी आलो आहोत पत्रकार नगर स्थित निसर्ग स्नॅक्स आणि ज्यूस सेंटरला. मी व्हिडिओच्या सुरुवातीला फॉरेनचा विषय यासाठी काढला कारण हे स्थित आहे जुन्या पासपोर्ट ऑफिसच्या समोर. डावीकडे हा रोड सेनापती बापट रोडला सिम्बायोसिसच्या चौकात जातो आणि उजवीकडे हा रोड गोखलेनगरला जातो. मी इथे अंदाजे 9:30च्या दरम्यान आलो असेल आणि तरीही इथे भरपूर गर्दी आहे. हे सकाळी 7ला सुरू होतं आणि तरीही इथे बऱ्यापैकी गर्दी होती. मला किमान 10 मिनटं तरी थांबायला लागलं होतं. हा आहे यांचा मेन्यू. सर्व पदार्थांचे रेट्स मला एकदम रिझनेबल वाटले आणि विशेष म्हणजे माझं लक्ष गेलं की इथे हाफ प्लेट ही मिळते, जे अतिशय उत्तम होतं, एस्पेशली त्यांच्यासाठी ज्यांना एवढी क्वांटिटी जात नाही. पोहे न्यूट्रल आहेत, फार गोड नाहीत, थोडे ड्राय आहेत. चव ठीकठाक आहे, फार काय असे भारी नाहीत. याच्यापेक्षाही चांगले पोहे आपण खाल्लेले आहेत, पण या पोह्यांमधली एक चांगली गोष्ट अशी आहे की याच्यात हाफ पोहे मिळतात. ज्यांना भरपूर पोहे खाण्याची थोडा इश्यू येतो जास्त पोहे खायला, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे, कारण का हाफ पोहे आहेत. आणि हाफ प्लेटमध्येही चांगलं पोट भरेल, पूर्ण प्लेटची गरज नाही.
इडली सांबार छान आहे. मला पोह्यांपेक्षा इडली सांबार जास्त आवडला. इडली एकदम सॉफ्ट आहे, सांबार थोडासा गोडसर आहे, पण गरम गरम एकदम मस्त लागतं आहे. पोह्यांपेक्षा कधीही इडली सांबार मस्त. आणि एक त्यांना मला विचारायचं आहे, त्यांनी माझ्या प्लेटमध्ये 4 इडल्या दिल्या, ते एका प्लेटमध्ये 4 येतात का हे मला त्यांना विचारायचं आहे, ते आपण कन्फर्म करूया. पण चव तर खूप मस्त आहे, मला आवडली चव. सांबार थोडा गोडसर आहे पण, आणि त्याच्यावरती चटणी पण टाकून देतात. चव तर मस्त आहे, हे आवडलं मला. चालू केलं ना. पुढे आपण घेतलं आहे मिक्स वडा सांबार. त्यात एक छोटासा मेदूवडा येतो आणि हा बटाटे वडा आहे. सांबार आणि त्याच्यावरती चटणी. आधी बटाटे वडा ट्राय करू. बटाटे वड्याचा साईज जरी मोठा नसला तरी त्याचा भरीव येतो, छान भरीव आहे. बटाटेवडा मस्त आहे. बटाटेवडा चटणीबरोबर अमेझिंग लागेल. आपण नंतर वडा आणि चटणी पण घेऊया. मी अजून एक घास घेतो. इतका सुंदर आहे हा बटाटेवडा आणि सांबार, मस्त आहे, सुपर. आता यांचा मेदूवडा ट्राय करूया. मेदूवडा मस्त आहे, साईज थोडा छोटा आहे पण चवीला एकदम छान आहे. मी नेहमी म्हणतो ना, छोटा पॅकेट बडा धमाका, तशातला प्रकार आहे. चव मस्त आहे, एकदम ऑथेंटिक तुम्हाला वाटेल. त्याच्यात वेगवेगळे मला वाटतं खोबरं, आलं, हे सगळं लागेल तुम्हाला. मस्त, छान.
अमेझिंग. इडली एकदम सॉफ्ट, चटणी मला वाटतं डाळ आणि मिरची, प्रॉपर South Indian चटणी, मस्त चटणीची चव. आणि मला कॉम्बिनेशन इडली वड्यामध्ये, इडली वडा चटणीमध्ये बटाटेवडा आवडतो, म्हणून बटाटेवडा खूप सुंदर आहे. बटाटेवडा मला थोडा ह्याच्यात खारट वाटला, किंबहुना चटणीमुळे तो खारट वाटत असेल, पण हे कॉम्बिनेशन मला खूप आवडतं. तुम्ही एकदा ट्राय करून बघा, सुपर्ब आहे, मस्त आहे एकदम, फॅन्टास्टिक. तुम्ही हां घ्या,
आम्ही दात बघतोय.
काय बघता,
दात बघतोय.
मस्त आहे ना
का करताय दादा? का करताय दादा? दादा, दादा, तुझा दात आता का?
वडापाव? आधी मी एक बाईट घेतो. चला.
बाबा, बाबा, तुम्ही
मगाशी मी नुसता वडा जो खाल्ला चटणीबरोबर तो खारट लागला होता, पण वडापाव जो आहे त्याच्यावर तो बॅलन्स लागतोय. तुम्ही जर वडापाव खाल्ला तर त्याचं जे मीठ आहे ते एकदम प्रमाणात आहे, पण तुम्ही जर नुसता वडा चटणीबरोबर खाल्ला तो थोडा खारट वाटला मला, पण हा वडापाव एकदम परफेक्ट आहे. इथे मी वडापाव खूप आधीपासून खातोय, लहानपणापासून खातोय. जेव्हा शाळेत जायचो तेव्हा इथे यायचो, तेव्हा समोर इथे पासपोर्टचं ऑफिस होतं. आता मला वाटतं शेती महाविकास मंडळ असं काहीतरी आहे तिथे, पण आधी पासपोर्टचं ऑफिस होतं, ते शिफ्ट झालं आहे. आता वडापाव तर एकदम मस्त आहे. पॅटीस मिळतं, ते खाऊन घेऊया. पॅटीस जे आहे ते एकदम नुसतं पॅटीस देतात, त्याच्यावर काही देत नाही, चटणी वगैरे काही नाही, मिरची आणि पॅटीस. आणि हे आतलं फिलिंग असतं.
पॅटीस गरम नाही आहे, पण चव मस्त आहे. मसाला मला वाटलं वड्याचाच असेल, किंबहुना मसाला वेगळा आहे, कारण का मला त्यात ते मीठ लागत नाही आहे. कितना साल हो गया इसको अपना?
हो गया सर, 35 साल हो।
35 साल हो गया. और ये लोकेशन क्या है? अगर लोकेशन किसी को बताना है तो ये एड्रेस क्या होगा?
पत्रकार नगर रोड, पत्रकार नगर रोड में आता
पत्रकार नगर. ओके
MSFC।
Okay. और टायमिंग यहाँ का?
टाइमिंग सुबह 6 से 7।
सवेरे 6 से 7. ओके. तर मित्रांनो, असा होता हा आजचा निसर्ग स्नॅक्सचा नाश्त्याचा अनुभव. इथले जर पोहे आणि पॅटीस सोडलं तर मला सगळे पदार्थ खूप आवडले. त्यांची चव, त्यांची क्वांटिटी ही अप्रतिम होती आणि रेट्सही अगदी खिशाला परवडण्यासारखे. मला इथे अजूनही पदार्थ ट्राय करायचे होते, जसं यांचा उपीट, पण पोटात जागा नव्हती. आणि अर्थात मला इथे शिरा पण ट्राय करायचा होता, पण तो संपला होता. माझ्या मते इथले सगळे South Indian डिशेस जे आहेत ते अप्रतिम आहेत. बाकी तुम्ही जर इथे येऊन गेला असाल तर तुमचा अनुभव कमेंटमध्ये सांगा आणि नसाल आलात तर एकदा तरी नक्की भेट द्या. मित्रांनो, भेटूया आता पुढच्या शुक्रवारी एका नवीन ठिकाणी एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत पाहत राहा एकांत रायडर. नमस्कार.